राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यंदाच्या विजयादशमीला आपल्या स्थापनेची शंभर वर्ष पूर्ण करत आहे. त्यानिमित्त आयोजित उत्सवापासून म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंत शताब्दी महोत्सव साजरा केला जाणार आहे, अशी माहिती संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी दिली. ते आज नागपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. या विजयादशमी उत्सवाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद उपस्थित राहतील, असंही त्यांनी सांगितलं. भारत एक समृद्ध आणि आनंदी देश असावा, ज्याचा आपल्याला अभिमान वाटेल असा देश असावा, अशी प्रत्येक भारतीयाची इच्छा असते. तीच इच्छा संकल्प म्हणून पूर्ण करण्यासाठी संघानं पंचपरिवर्तन हा कार्यक्रम तयार केला आहे. पुढच्या पिढीच्या विचारांमुळे कुटुंब केंद्रस्थानी असणार आहे आणि म्हणूनच पंचपरिवर्तनातून कुटुंबात आणि पर्यायानं समाजात बदल घडवून आणण्याला आमचं प्राधान्य राहील. स्वयंपूर्ण होणं तसंच नागरिकांना त्यांच्या कर्तव्याचं भान करून देणं यावर संघ स्वयंसेवक घरोघरी जाऊन तसंच विविध संस्थांच्या मदतीनं हे काम करेल, असंही आंबेकर यांनी सांगितलं.